आज खोक्या भोसल्यावरती कारवाई व्हावी ही मागणीवरून आझाद मैदानावरून बीडवासीय जे आहेत ते उपोषण करणार आहेत आणि वेगवेगळ्या मागण्या त्या लावून धरणार आहेत. मात्र या उपोषणामध्ये जे निवेदन आझाद मैदानावर उपोषणाला बसण्या अगोदर जे निवेदन सादर केलंय प्रशासनाला, नेमकं त्याच्यामध्ये कोणकोणत्या मागण्या जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कोणत्या मागण्या आहेत?
आमच्या मुख्य मागण्या आहेत की तो खोक्या भोसल्या याच्यावरती मोका लागला पाहिजे, तपास SIT अंतर्गत त्याचा तपास व्हावा, तपास अधिकारी बदलण्यात यावा आणि जे ढाकणे पिता पुत्रावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले हे प्रामुख्याने मागं घेण्यात यावा. तसंच याची CID मार्फत चौकशी व्हावं. तसेच आणखीन त्यांचे स्वतःचे घरं स्वतः पेटून दिलेत, त्याच्यामध्ये काही जणांचे त्यांनी नावं घेतलेत आणि त्या देखील त्याची देखील चौकशी व्हावं. या मागण्या घेऊन आम्ही आता 10 वाजल्यापासून आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहे. आमचे बरेचसे लोक आलेत, परंतु आता 9च्या नंतर त्या उपोषणाच्या स्थळी आत जाण्यास परमिशन भेटते म्हणून इकडं तिकडं लोक फिरतायत. 10 वाजता आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
काय मागणी असणार आहे प्रामुख्यानं? तिकडं बीडमध्ये खोक्या भोसले यांचे पत्नी उपोषण करतायत आणि तुम्ही इकडं उपोषण करताय.
एकतर खोक्या भोसल्यावर मोका लावा, त्याच्या संपत्तीची चौकशी व्हावं, त्यानंतर जो खोक्या आहे त्याच्या रक्ताचे सॅम्पल घेऊन ते लवकरात लवकर लॅबोरेटरीमध्ये पाठवत, कारण त्यांनी 200 हरणा मारलेले आहेत आणि ते खाल्लेले आहेत त्यांनी, त्यामुळे त्याच्या रक्ताची तपासणी करण्यात यावं, अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत.
सुरेश धस आणि खोक्या भोसलेचे कनेक्शन जे आहेत ते जर तपास योग्य पद्धतीनं झाला तर हे दिसून येतील असं बऱ्याच जणांनी प्रतिक्रियाच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिल्या आहेत. मात्र तुम्हाला काय वाटतंय?
यामध्ये खोक्या भोसल्याचा तपास SITकडे वर्ग करून ते शिरूर कासारचे PSI संबंधित त्यांचा CDR व खोक्या भोसलेचे मोबाईलचे CDR check करून त्यामध्ये जे जे बडे मासे आहेत ते यामध्ये गळाला लागतील, एवढंच सांगायचं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर हेच आझाद मैदानाचा मुख्य मार्ग आहे आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर आता 9 वाजल्यापासून हे उपोषणकर्ते जे आहेत ते मध्ये एंट्री करतील आणि उपोषणाला बसतील. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman Suraj media, Mumbai.